शिर्डी लोकसभा शिवसेना जिल्हाप्रमुखपदी सचिन कोते आणि जगदीश चौधरी यांच्या निवडीमुळे कोपरगाव शहरात जल्लोषाचे वातावरण होते. या दोन्ही नेत्यांचे सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी कोपरगावात आगमन होताच उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांनी ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि जयघोषात त्यांचे स्वागत केले. कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे परिसर दणाणून गेला होता. कार्यक्रमाचे आयोजन उबाठा सेना, युवा सेना, महिला आघाडी आणि माजी नगरसेविका सपनाताई मोरे यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. यावेळी सचिन कोते आणि जगदीश चौधरी यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत कार्यकर्त्यांनी आगामी काळात शिवसेना बळकट करण्याचा संकल्प केला. या कार्यक्रमाला उत्तर अहिल्यानगर महिला आघाडी जिल्हाप्रमुख सौ सपनाताई भरत मोरे, शहर प्रमुख राखीताई विसपुते, संगीताताई गोंजारे, विधानसभा संघटक माजी शिवसेना नेते संजय अप्पा शिंदे, शहर प्रमुख असलमभाई शेख, अमर कतारी, माजी जिल्हाप्रमुख प्रमोद लबडे, माजी शहर प्रमुख भरत मोरे, उपजिल्हा प्रमुख श्रीरंग चांदगुडे, मुन्नाभाई मंसुरी, युवा सेना शहर प्रमुख गगन भैया हाडा, उपशहर प्रमुख बालाजी गोरडे, सचिन आसने, कृष्णा आहेर, अक्षय गुंजाळ, बोरकर काका, थोरे मामा, सुधीर वायखिंडे, रमेश घुले, आकाश कानडे, वाल्मिक चिने, सोनू पाठक, भैया वालझडे, कैफ खान, दादा पंडोरे, भावंड्या सैंदाने, राहुल हाडा, पीटर होन, निलेश वाणी, आकाश पाठक, अभिषेक बोडखे, दीपक साटोटे, यश मोरे, अशफाक सय्यद, अखलाल शेख, सुयोग सावकारे, शुभम वाघ आदी मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी मी जगदीश चौधरी आणि माझे सहकारी सचिन भाऊ कोते यांची शिर्डी लोकसभेमध्ये उत्तर अहिल्यानगरची जिल्हा प्रमुख म्हणून निवडणूक झालेली आहे. त्यानिमित्त मी सर्वप्रथम आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब, आदित्य साहेब, आमचे नेते संजयजी राऊत साहेब आणि त्याचप्रमाणे विनायक राऊत साहेब, तसेच आमचे संपर्क प्रमुख आमदार श्री सुनील शिंदे साहेब यांचे व्यक्तिशः खूप खूप आभार मानतो. या ठिकाणी आम्हाला कोपरगाववासियांनी सत्कारासाठी बोलवलं आहे. त्यामध्ये भरत मोरे, त्याचप्रमाणे सपनाताई, त्याचप्रमाणे गगनजी, त्याचप्रमाणे प्रमोदांना व असलमभाई व या या ठिकाणी असलेले सर्व शिवसैनिक, या सर्व शिवसैनिकांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. या ठिकाणी सत्कार होत असताना आम्ही या ठिकाणी असे सांगू इच्छितो की आमच्या आधीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी चांगली कामं केलेली आहेत. आमदार निवडून आलेले आहेत, खासदार निवडून आलेले आहेत. त्याच धर्तीवरती आम्ही अजूनही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. या कोपरगाव शहरामध्ये नगराध्यक्ष कशा प्रकारे जिंकून येईल आणि भगवा आमचा कशा प्रकारे फडकेल यासाठी आमच्या सगळ्यांचे प्रयत्न राहतील. शिवसेना म्हणजे काय?
शिवसेना म्हणजे शिस्तबद्ध, वचनबद्ध, सेवाभावी आणि नालायकांना ज्या संघटनेत स्थान नाही ती शिवसेना. आणि 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे जे आमचे हिंदू हृदय सम्राट दैवत बाळासाहेब ठाकरे यांनी आमच्या अंगात भिनवले, त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी काम करू असे आम्ही सर्व कोपरगाववासियांना विश्वास देतो. धन्यवाद.
काल आमची दोघांची शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाली आहे. त्यानुसार आज 2 दिवस आम्ही सत्कार घेतले, परंतु आज इथं महाराष्ट्रावर जे सुलतानी संकट आलेलं आहे त्या संकटाचा सामना करण्यासाठी आज आम्ही पुन्हा कोपरगाव तालुक्यापासून आज सुरुवात करत आहे. शेतकऱ्यांचे ज्या पाठीशी जे आज संकट आहे त्यासाठी आज मदत कार्य असन, त्यांच्यासाठी जे काही असन नोटीस असन बँकेच्या, त्या सगळ्या जमा करण्याचं काम आम्ही शिवसैनिकांनी चालू केलेलं आहे. त्यानंतर आज दुसरं, आज नगरपालिके प्रत्येक ठिकाणी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती लागलेली आहे. त्या धर्तीवर आज आम्ही कोपरगावात तालुक्यात आढावा बैठक म्हणून आज इथं आज आयोजित केली आहे. आणि त्यानुसार आज आम्ही कोपरगाव नगरपालिकेवर कसा भगवा फडकण्यात येईल त्यासाठी आज आम्ही पूर्णपणे विचारपूर्वक निर्णय घेत आहे. त्यानुसार ह्या पंचवार्षिकला आमचं पूर्ण सत्ता नगर अध्यक्ष आणि नगरसेवक जास्तीत जास्त कसे निवडून येतील त्या संदर्भात आमचा आज बैठक आहे. आणि आज आमचा भरत मोरे असतील, सपनाताई असन, गगन आडा असन, यांनी असलम भाई असन, सगळ्यांनी आज आमचा सत्कार ठेवला. त्याबद्दल सगळ्यांचं शिवसेनेच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि इथं उमेदवारीसाठी आता परत एक दुसरी मिटिंग होणार, त्या संदर्भात इच्छुक उमेदवार जास्त आहे, त्यामुळे शिवसेना पक्ष मोठा झाला आहे. त्यामुळे यांचे हेवे दावे पक्षप्रमुखांना यांना संजय राऊत साहेब असतील, एक सुनील शिंदे साहेब असतील, हे सगळे एकत्र बसून कोपरगावातला प्रश्न सोडून शिवसेनेवर नगरपालिकेवर पुन्हा एकदा भगवा फडकवण्यात यश येईल असं आम्हाला खात्री आहे.
शिवसेना पक्षप्रमुखांनी नुकतीच जी जिल्हा प्रमुखाची जबाबदारी आमच्या या दोन सहकारी मित्रांवर दिली, त्याचं स्वागत या कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीनं आम्ही आत्ताच अतिशय जल्लोषात उत्साहात केलं. अतिवृष्टीमुळे हा पिचलेला शेतकरी अनेक संकट या महाराष्ट्रावर आली. त्या संकटांना तोंड देण्यासाठी उद्धवजी संभाजीनगर असेल, नांदेड, अमरावती या सगळ्या भागात, सगळ्या विदर्भात, मराठवाड्यात फिरून सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांच्या डोक्यावरचं छप्पर गेलं त्यांना बळ देण्यासाठी उद्धवजी स्वतः रस्त्यावर उतरले. तोच आदेश उद्धवजींनी सगळ्या शिवसैनिकांना दिला. तोच शिवसैनिक आत्ताच आमच्या जिल्हा प्रमुखांनी सांगितलं का ज्या शेतकऱ्यांना ज्याचं नुकसान झालं, ज्याची शेतातली वाळू सुद्धा, माती सुद्धा वाहून गेली, 10 ते 15 वर्ष तो पीक घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. मग जर त्याला त्यांनी त्या शेतासाठी पीक घेण्यासाठी जर कर्ज काढलं असेल, कर्जाच्या नोटिसा जर त्याला बँकेच्या आल्या, तर त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी उद्धवजींनी दसरा मेळाव्यामध्ये सगळ्या शिवसैनिकाला एक आर्त हाक दिली.
त्याच हाकेला आम्ही सगळे शिवसैनिक जागणार, कारण आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत. अजून जे आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायत निवडणुका लागल्या आहेत, त्या ठिकाणी सुद्धा शिवसेनेचा भगवा, या महाविकास आघाडीचा भगवा त्या ठिकाणी फडकला पाहिजे, अशा पद्धतीने नियोजन चालू झालंय. त्याच धर्तीवर या जिल्हा प्रमुखांच्या नियुक्त्या झाल्यात. जिल्हा प्रमुखांनी खऱ्या अर्थानं सत्कार घेण्यापेक्षा त्यांनी काम चालू केलंय. सत्कार तर घेताय, पण त्यांचं काम सुद्धा चालू झालंय. अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. आता जिल्हा प्रमुखांनी सांगितलं, प्रत्येक तालुक्याला प्रत्येक ठिकाणी उमेदवार 2-2 4-4 आहेत, असणारच. शिवसेनेचा पक्षच इतका मोठा आहे आणि शिवसेनेची विचारधारा ही आता सर्वसामान्य माणसाला पटते, त्यामुळे इतर पक्ष सोडून सगळे शिवसेनेमध्ये येत आहेत. ज्यांना निवडणुका लढवण्याची इच्छा आहे, ज्यांना शिवसैनिक होण्याची इच्छा आहे, ते शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे 2 ते 3-4 उमेदवार असतील, नगराध्यक्ष पदाकरता असतील किंवा नगरसेवक पदाकरता असतील, पण नक्कीच मला पक्षप्रमुखांवर विश्वास आहे. जो खरा निष्ठावंत आहे, ज्यांनी खरं खस्ता खाल्ल्या असतील, ज्यांना हद्दपाऱ्या भोगल्या असतील, जो जनतेसाठी रोज रस्त्यावर उतरतो, जो जनतेसाठी रस्त्यावर उतरताना मग तो गटार बघत नाही, मग तो खड्डे बघत नाही, तो पाऊस पण वारा बघत नाही, तो तुरुंग सुद्धा बघत नाही, किती वेळा त्याला जेल झालं, तो पार घरादारावर तुळशीपत्र ठेवतो. निश्चितच यावेळेस शिवसेना पक्षप्रमुख त्याचा विचार करतील आणि सर्वसामान्य शिवसैनिकांमध्ये तीच चर्चा आहे. एका सर्वसामान्य शिवसैनिकाच्या घरात उमेदवारी गेली पाहिजे. उमेदवारी ही कोणाची मक्तेदारी नाहीये. जनता खऱ्या अर्थानं आता शिवसेना पक्षानं काही महिन्यांपूर्वी निरीक्षक पाठवले, ते निरीक्षक येऊन गेलेत, बरेच कंपन्यांचे, बरेच राजकीय लोकांचे सर्वेवर फिरतायत. पण आता मी पुन्हा एकदा आमच्या शिवसेनेच्या नेत्यांना, पक्षप्रमुखांना सांगतो, आपण पुन्हा एकदा ज्या ज्या ठिकाणी वाद असतील, वाद बिलकुल नाही, आम्ही वाद करणार नाही, आम्ही शिवसैनिक आदेशाचं पालन करणार आहोत. नक्कीच पक्षप्रमुख जो उमेदवार ठरवतील त्याच उमेदवाराचं काम सगळे निष्ठावंत शिवसैनिक करतील. कोणाच्याही मनामध्ये अपक्ष असेल किंवा इतर युती आघाड्या करायच्या असतील तर निष्ठावंत शिवसैनिक त्याच्या पाठीशी जाणार नाही. आजपर्यंत बाद झालं, इतरांच्या दावणीला बांधल्या गेलो, 1 ते 2 उमेदवार देतात, तेही निवडून आणती नाही, कायम शिवसेनेचं खच्चीकरण होतं. पण आता शिवसैनिक आणि शिवसेनेवर प्रेम करणारी ही कोपरगावची जनता आता खपवून घेणार नाही. सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, शिवसेना पक्षावर या मशालीवर उभं राहावं, अशी सगळ्यांची एक अर्थात खऱ्या अर्थानं पक्षप्रमुखांपर्यंत आता जिल्हा प्रमुख पोहोचवतील. आणि पुन्हा एकदा सांगतो, निरीक्षक पाठवून निष्ठावंतालाच न्याय मिळाला पाहिजे, तरच शिवसैनिक त्याच्या पाठीशी आता उभे राहतील. हे भविष्याचं चित्र आहे. कारण इतक्या खस्ता खाल्ल्यात, पक्षप्रमुखांना त्रास झाला, शिवसेनेचीही पट झाली, पण तरी जे निष्ठावंत शिवसैनिक सोबत थांबले, एवढे आमिष येऊन सुद्धा शिवसैनिक हल्ले नाही, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशी आजच्या या सत्कार करताना माझी स्वतःची इच्छा व्यक्त करतो. माझ्याकडून, निष्ठावंत शिवसैनिकांकडून आणि शिवसेनेप्रेमी, शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या नागरिकांकडून इच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा हे दोन शिवसेनेचे शिलेदार, शिवसेना प्रमुखांचे हे खरे वाघ यांना मी मनापासून शिवसेनेच्या वतीनं, सगळ्या अंगीकृत शाखेच्या वतीनं मनापासून हार्दिक भगव्या शुभेच्छा देतो. नक्कीच त्यांच्या हातून शिवसेना वाढीसाठी, या महाराष्ट्राच्या मातीसाठी निश्चित त्यांच्या हातून निष्ठेनं, निस्वार्थीपणे सेवा घडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.